जागतिक योग दिनाच्या जगातील सर्व बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजींनी योग प्रभात ॲट विधान भवन, विधान भवनामध्ये, विधानमंडळामध्ये योगासनाकरता आम्हाला निमंत्रित केलं होतं आणि आम्ही सकाळी विधानसभेमध्ये योगाभ्यास केला आहे.
नाही सर, ऑडिओ बरोबर होता. दादा पुढे जाऊ दे, दादा पुढे जाऊ दे. कारण मी माईक माईक हा तिथे चालू.
मला असं वाटतं की असाच योगाभ्यास सगळ्या पक्षांनी मिळून एकत्रितपणे या ठिकाणी केला तर विधानमंडळाचं कामकाज सुरळीत चालेल आणि अध्यक्षांना फार त्रास होणार नाही. पण मला असं वाटतं की योग ही आपली एक प्राचीन अशा प्रकारची चिकित्सा पद्धती आहे. विशेषतः ज्याला आपण प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणू शकतो अशा प्रकारची योगामध्ये शक्ती आहे आणि एक निरोगी समाज तयार करण्याकरता योग अत्यंत उपयोगी आणि उपयुक्त आहेत आणि म्हणून या योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.